हाय शुभांगी ताई, हाय रिमझिम, कशा असं? बरे हा असं का? गेले का शुभांगी ताई तुम्ही गावाला? तिकडे पुण्याला गेले? औरंगाबादला आलतात ना म्हणून विचारलंय. हम्म. हाय हाय ताई, हाय हाय. अच्छा, आले सकाळीच आला. ओके ओके, ऑफिसला आहे का? बरं बरं, ठीक आहे. मी तेच म्हणलं ताईला विचारावं, गेले का म्हणून गावाला. मग आता तुम्ही पुण्याहून इकडे राहणार का हो ताई, शुभांगी ताई? म्हणजे तुम्ही पुण्याहून इकडे शिफ्ट होणार का औरंगाबादला? हे काय जेवण करे? हा, ते तुम्हाला बोलते. इडली द्या बरं, इडली खा. मस्त झालती खरंच इडली, इडली छान झाली.
अय आता इडली सकाळी खाली, आता मटण खाऊ वाटलंय. संध्याकाळी मटण. आपल्यासारखे लोकांना जमतंय होय. नाही दही बांधून ठेवलं आहे फक्त सासू राहती ना म्हणून. अच्छा अच्छा अच्छा, म्हणजे तुम्ही सासू राहते तिकडं? म्हणजे तुमचं पहिलं जुनं घर होतं का तिथं औरंगाबादला? आणि आता नुसतं पक्क बांधलंय का आत्ता घेऊन बांधलंय मला सांग. तुम्ही म्हणता संगीता नुसते प्रश्नावर प्रश्नच करायला लागली मला, आहे ना? पण काय करणार मग, येतेच ना प्रश्न. आणि हो मग मला ते शेवाळ्याचे कुरिअरचे पैसे पाठवून द्यासाल मग मी पाठवून देईन. मग नंतर ते शेवायचे नंतर का पाठवणार, फक्त <laughs> कुरिअरचे पाठवा. <laughs> तुम्ही जर आला असतात तर मग तुमचे कुरिअरचे तेवढेच पैसे वाचले असते की शुभांगी ताई. हो बरोबर बरोबर बरोबर, आता बरोबर बोलली ना. आता सुकत चिकन तो बघ, मैं मेरे दिल की बात कैसे छीन ली ये रीना ने, मेरे दिल की बात छीन ली. आता मी सुकं चिकन करणार आहे आणि बाजरीच्या भाकरी करणार आहे संध्याकाळच्याला मस्त पैकी. पहिलं चांगलं नव्हतं ताई, आता चांगलं बांधलं ताई. अच्छा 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 अच्छा. पण म्हणजे तुमचं पहिलंच आहे ना ते घर, म्हणजे स्वतःचं पहिलंच आहे ना? लोणचं द्या ना ताई. लोणच्यासाठी घ्या ऑर्डर घ्या ताई, म्हणजे ऑर्डर घ्या का नंबर घ्या ताई मा 8975622529 हा माझा नंबर आहे. तर तुम्ही नक्कीच मला कॉल करू शकता याच्यावर. कॉलिंग बंद आहे, व्हॉट्सअपला कॉलिंग करू शकताय. आणि एक नंबर लोणचं आहे आपल्यावाला. शुभांगी ताईला विचारा, ताईना आपल्याकडून 10-20 किलो लोणचं घेतलेलं आहे ताईना, शुभांगी ताईना. तर तुम्ही नक्कीच सांगा. छान लोणचं आहे, पण हा एक सांगते, खारा लोणचं आहे बरं का आपल्याकडं. ते गूळ साखर किंवा लाल मिरची टाकलेलं लोणचं नाही हा. गावाकडं कसं राहतोय खारा लोणचं राहतोय, ते गुळाचा नसतोय. तर आमच्याकडं गुळाचा नाही ताई हा.
कुछ कहने की जरूरत नहीं, मैं अभी घर जाती हूँ, माँ को सब कुछ सच सच बता दूंगी।
जेवण वगैरे झाले का मग ताई?
हो जाएगी।
हो, मुंबईला येऊ शकतो, मुंबईला पाठवलेला मसाला. आता शुभांगी ताई, मसाल्याची ऑर्डर आली आता, 10 किलो मसाल्याची ऑर्डर आली आता मला. आणि आता रीना ताई, आता झालंय असं, ऊन नाही पाऊस आहे, मिरच्या वाळायच्या कशा? म्हणजे मसाला आपण तसंच तेच करणार, पण फक्त ते पावसाळ्यामुळं थोडी क्वालिटी थोडी हे होणार ना, आहे की नाही? अशी अशी गोष्ट आहे. आता मिरच्या आणायच्यात उद्या, 10 किलोची ऑर्डर आहे आता. ताई, मी आज पण दूध बाजरीची भाकरी खाल्ली गरम गरम. वाव. बाजरी भेटते का ताई तुमच्या तिकडं? गाऊन तर मस्त आहे. हा, दाजीनं आणलाय की मला व्हिडिओ काढायचा होता रीना, आता व्हिडिओच काढण्यात नाही आला. मला जाऊ दे बाय, आता घालून घेते, गाऊनच नाही मला.
अब देखते हैं तुम्हारे साथ क्या करेंगे।
हो, मसाला स्वतःच बनवते मी, ते पण चुलीवर भाजून बुजून मस्त पैकी. आपला मसाला खूप छान आहे.
क्या पता नहीं
गाऊन छान आहे ताई, thank you so much. Video करायचा होता याच्यावर. अजून एक जोडी आहे, अजून याच्यासोबत मला 3 अजून काहीतरी आणलंय, सरप्राईज आहे, सरप्राईज आहे, तुम्हाला दाखवायचंय. व्हिडिओ तुम्हाला टाकीन मी बघा, उद्या सकाळी व्हिडिओ टाकीन 12 वाजता, नक्की बघा. संगीता अंकुश गायकवाडला व्हिडिओ टाकीन. दाजीनं मला काय काय आणलंय तर बरं का, लय स्पेशल आहे बरं का. हा, लय स्पेशल आहे भाऊ, तुम्ही लय हसतान. काय आणलंय तर आता सध्या तुम्हाला, तुम्ही तर लय हसतान, लय हसतान. ताई 1000 पाठवते आता, बाकीचे 2 दिवसानंतर पाठवते का? हो ठीक आहे, ठीक आहे, पाठवता शुभांगी ताई, पाठवा पाठवा. म्हणजे कसं माहिती आहे का, मी म्हणलं फक्त तुमचं मला याचेच पाठवून द्या, ते काय म्हणजे त्याला कुरिअरचेच पाठवून द्या, मग बाकीचे तुम्ही नंतर कधी पण पाठवा, 8 दिवसांनी महिन्यांनी कधी पाठवा, काय टेन्शन नाही मला तुमच्यावर, कारण की तुम्ही माझ्या विश्वासाचं आहे तर मला माहिती आहे, तुम्ही विश्वासाने माझ्याकडून इतकं घेतलंय आणि तुम्ही दिलेत मला पैसे, तर मला त्याचं काहीच पे नाही. पण आता सध्या माझ्याकडे कुरिअरचे नाहीत ना पैसे, त्याच्यामुळे मला तुम्हाला कुरिअरचे पाठवा. मी उद्या मग उद्या पॅकिंग करून सैन तुम्हाला पाठवून देते, कारण की मसाला संपलाय आणि मसाल्यासाठी तुमच्या अर्धा किलो मसाला आहे ना ताई? बापरे, आता तर मला तर परेशान व्हायला आता, कारण की मसाला संपलाय. आमचे लाडके काकाश्री कुठे आहेत? हापिसला गेलेत. हापिसला म्हणजे नाल्या काढायला बरं का, नाही तर म्हणता ना हापिस आहे का काय दाजीला का मला ज्याने नाही झूट दुनिया चलती है म्हणून असन. म्हणजे म्हणजे काय नेमकं? कॅप्शन वाचून आले, कसला राग आलाय विचारतोय. अच्छा अच्छा, नाही आज खरंच री ना राग आलाय मला. आज लय रे म्हणजे लय राग आलाय. का म्हण रे मा, का म्हण राग आलाय? मस्त ताई, रमाताई हापिसला. हा मग ते सांगते की तुम्ही म्हणता हापिसला दाजी कोण आहे हापिसला? तर दाजी आहे ना झाडझुड करतेत, नाली काढतेत. बिचारे दाजी लय काम करतात, आमचे कष्टाचे काम करतात बरं का. डोक्यावर बेंदडी घ्यावा लागते टोपल्यामध्ये, त्याच्यामध्ये काय काय असतंय, बायाचे पेडा असते, गुमुत असतोय बर का. आम्ही आमच्या दाजीला मेहनतीचं काम करते भावना बहिणी. तुम्ही पण आता दाजी लागू. काय रे बाबा, काय बोलायची पद्धत आहे काही? ताई बाजरी भेटते इकडे पण गावाकडे आहे तशी नाही. अरे यार सीट, काय राव. मसाला अर्धा किलो पाठवा ताई. हा शुभांगी ताईचा मसाला पण आहे. गाऊन तर लयच भारी आहे बरं का. अगं बाई तुला दाखवायचं याच्यातून काय सरप्राईज अजून दोन आहेत. चार चार सरप्राईज तुम्हाला, चार दाजीनं आणले तुम्हाला. तुम्हाला उद्या व्हिडिओ टाकते सकाळी 12 वाजता. तुम्ही मला पिंक साडीची लिंक नाही पाठवली, लिपस्टिकची किती वेळा मागितली तरी नाही दिली. बापरे रीना, लिंक कशी पाठवू तुला रीना? ती साडी घेतलेली मी इथून. शुभांगी ताई, आपण भारतवाल्याची इथून नाही का घेतली ती साडी? म्हणजे आपण नव्हतं घेत का, तुम्ही मला गिफ्ट दिलं त्या त्या दुकानातून घेतलंय मी साडी. आणि ती रीना म्हणती मला लिंक पाठवा. आता काहीला दुकानाची लिंक पाठवू? माझा मेसेज वाचा. भया मला खूप आवडली, छान आहे ना? कुरिअरनी पाठवू का तुला? सांग लवकर. पण आता हाय का नाही काय माहित रे रीना. तू जर मला, अरे यार सीट, तू जर म्हणली असती तर मी पाठवून दिली असती कुरिअरनी तुला. खरं का खोटं आहे?
माँ प्लीज ना, उसको अपनी गलती का एहसास हो चुकी है। अब उसे विचार से कुछ नहीं करेगा। वैसे भी नेहा तो स्वयं उसकी माँ से बेहतर कौन कर सकता है। अपने लिए ना सही, संसार की आत्मा की शांति के लिए नेहा के भविष्य के लिए
मसाला पाहिजे, मसाला पाहिजे.
तो माफ कर देना।
तुम्ही काय करा माहिती आहे का, मला 8975622529 या नंबरवर मला तुम्ही कॉलिंग करा. कॉलिंग होत नाही आहे, कॉलिंग बंद आहे, तर तुम्ही मला व्हॉट्सअप कॉलिंग करा किंवा मेसेज टाका आणि तुमचा पत्ता टाका, तर मला पैसे पाठवा, जेणेकरून मग मी तुमचा मसाला तुम्हाला पाठवून देते. पण आता नाही, 3 दिवस तुम्हाला वाट बघावं लागेल, कारण की मसाला संपलेला आहे आता सध्या. काहीच नाही आता सध्या, फक्त लोणचं आहे.
तर मग मी तुम्हाला लोण मसाला झाल्यावर तुम्हाला सांगते. तरी पण 4 दिवस वाट पाहावं लागेल तुम्हाला, कारण की मसाला नाही ना स्वतः संपून गेला. आज खजूरच नशीब नाही वाटतं. तुला काय सांगायला जान्हवी, आज राग आलाय मला, लय लय राग आलाय लय. मला शिरा खाऊ वाटतोय, शिरा आज शिरा खाऊ वाटलाय मला.
मैं आपको बता दूंगी।
मसाला पाहिजे ताई, नंबर
ठीक है।
द्या ना, नंबर घ्या ना ताई. 89 75 89 75 62 25 29 हा माझा नंबर आहे. आणि तुम्ही काळ्या मसाल्यासाठी नक्कीच मला ऑर्डर करू शकताय. खूप छान मसाला आहे आपल्यावाला बरं का. आपल्या मसाल्यामध्ये फक्त आणि फक्त काय नसणार आहे, खोबरं आणि कांदा, बाकी सगळं असणार आहे. ज्याने तुझं चक्कर येत आहे. हा नमस्कार, कशा आहात? ताई म्हणायचं, बाई कशाला म्हणायचं, ताई म्हणावा, अक्का म्हणावा. ते बाई असं वाटतंय कोणातरी बायाला बोलायला लागले. ताई म्हणलं तर कसं छान वाटतंय. होय ताई, माझी कमेंट थांबा एक मिनिट. निलेश भाऊ, ताई माझी कमेंट दिसा नाही काय ताई? दिसते दिसते दिसली आता दिसली. हो मला माय, तुम्ही तर मग दोघ्या जणी तुम्ही खरंच राहा. मग आता म्हणले असते तुम्ही खरंच दोघ्या जणी चुडेल चुडेल माया मागच पडल्याला राहतात तुम्ही. तुमच्या भेन भेन मला खावा लागत आहे काही पण. एक नंबर चुडेल तुम्ही, खरंच सांगायला लागली. एक बोकांडी बसलेली आणि एक खांद्यावर बसलेली, दोघ्या जणी. ती रीना डोक्यावर बसती आणि जान्हवी बोकांडी बसती. हे खाय ते खाय, हे खायचंय तुला आज, ते खायचंय तुला आज. नाही तर काय तर ताई उठा उठा लवकर. काय उठायची गरज नाही, झोपू दे मला जराशी. आधीच राग यायला लागला मला लई, माहितीये का? लय लांब नाहीये, समजलं ना? इथेच आहे, हे बघ दिसलं का? इथेच आहे, लय लांब नाहीये. अरे वा, माणसाचंच काय जीना दुश्वार केलाय पोट्ट्यानी. क्या खबर उसकी.
ते म्हणतोय काय म्हणता आजी बाई त्याला उत्तर देते. काय नाही बाबा म्हणलं नेवा तर ह्या आजीला ठोकायला तुकाराम मामाकडं. तुकाराम मामाचा लय लोळायला लागलाय खाली, मोठा मोठा झालाय ना तुकाराम मामा, त्या आजीला लय ध्यान करायला लागलाय. ते म्हणतोय आजी कुठे गेली म्हणे त्याची, लय थरथर काप व्हायलाय म्हणे. म्हणून म्हणलं रे, दुसरं काय नाही र. सौरभ तुकाराम मामा तर ह्या आजीची आठवण काढितोय ना. जवानीमध्ये त्या आजीनं लय गुल खिलेले आहेत बघ बेसरामामध्ये, तळ्याच्या काठी. दे रे काना, दे रे काना, चोळी अन लुगडी, दे रे काना, दे रे काना, चोळी अन लुगडी. अशी याची आजी म्हणत होती बघा. दे रे तुकाराम, दे रे तुकाराम, दे रे तुकाराम, चड्डी अन लंगुटी, चोळी अन लंगुटी, दे रे तुकाराम. ठीक आहे ताई, पण तुम्ही म्हणतात तुम्हाला शुगर आहे, मग तुम्हाला खारं जमन का ताई लोणचं? कारण की आपलं गावाकडचं लोणचं कसं असतंय ताई, खारं असतंय बरं का खूप, त्याच्यामुळे विचारायला लागले ताई, दुसरं काय नाही बरं का. जसा आपला बिझनेस स्टार्ट केलाय तसं ह्या ताई मला कमेंट टाकतात, ताई मला लोणचं द्या, ताई मला लोणचं द्या. पण मग कसं आहे माहिती आहे का ताई, ऐका ना, मग मला तुम्हाला एक म्हणजे एक सांगते की बुवा आता तुम्ही घ्यायलाच आहेत ना लोणचं मसाला, तर मग तुम्ही 2-3 दिवस थांबा ना, कारण की मसाला संपलाय बघा ताई. आणि मसाला केला ना मग हे दोन्ही पण तुम्हाला सोबतच पाठवते, म्हणजे कसं माहिती आहे का, दोन्ही सोबत येऊन जाईल ना ताई. 3 म्हणजे 4 दिवस मग वाट बघा, कारण कसं आहे माहिती आहे का, तुम्हाला पण माहिती आहे पाऊस आहे आणि पावसाळ्यात मिरच्या वाळत नाहीत ना, त्याच्यामुळं. तर मग 4 दिवस वाट बघा, मला पैसे सेंड करून ठेवा आता, म्हणजे कसं माहिती आहे का, मग हे होऊन जाते की बुवा तुम्ही पैसे बघा तुमच्या हिशोबाने जर सेंड करत असेल तर करा, नाही तर मग राहू द्या, काय प्रॉब्लेम नाही. हे कोणा ताईला पाठवलं हो माय हो.
हा शुभांगी ताई, शुभांगी ताई बाबू, शुभांगी ताई ना बघ बरं किती पाठवले तू. मग रवा करून दे म्हणलंय शिरा, तर रवाच पाठवून दिला. रवा काय असा खाऊ काय गप्पा गप्पा होय? हा बघ गय, बघ जानवी रीना, बघ बघ तुझी लेक शिरा करून दे म्हणलाय तर मला रवा द्यालाय. नाड्यात घालू का आता रवा असा पिऊ गप्पा गप्पा पिऊ? हा दे रे काना, दे रे काना. काय म्हणताय? लाईक करा सगळ्यांनी खपा खप टपटप. बाण बहिणो चोळी अन लुगडी दे रे काना. ए बाय कमेंट दिसत नाही काय? बाण बहिणो कमेंट टाका ना. कमेंट काय आहे नाही? डबल येते. हा डबल येते लाईव्ह. मला कमेंट टाका ना कोणतरी. रमाताई, रीना, कोणी असलं मला कमेंट टाका ना. आले आले रीना ताई आली, कमेंट आली.